महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जालना येथील शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जालना कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाचे धरणे आंदोलन करण्यात आले. मागील बऱ्याच दिवसांपासून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित असणारे प्रश्न संदर्भात शिक्षण अधिकारी माध्यमिक तक्रार निवारक बैठक आयोजित करणे याबाबत निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात कर्मचारी यांचे वैयक्तिक प्रकरणे व सामूहिक प्रकरणे संदर्भात न्याय देण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु संबंधित शिक्षण अधिकारी यांनी आचारसंहितेचे कारण देऊन वेळकाढूपणा केलेला आहे. संघटनांमार्फत वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे धरणे आंदोलन करून प्रशासनास जागे करीत असल्याचे संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितले. यावेळी जिल्ह्यातील दोन शिक्षक आपल्या न्यायहक्क मागणीसाठी जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणास मराठवाडा शिक्षक संघाचा जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. यामध्ये श्री प्रदीप विश्वनाथ राठोड, मस्ता जैन विद्यालय जालना यांची विना अनुदानित वरून अनुदानित बदली आदेश मागील 6 महिन्यापासून शिक्षण अधिकारी यांनी प्रलंबित ठेवलेला आहे. परिणामी वेतन अभावी संबंधित शिक्षकाची उपासमार होत आहे. तसेच दुसरे उपोषणार्थी श्री बाळासाहेब देविदास लहाने स श्री श्री विनायक विद्यालय चांदई एको तालुका भोकरदन हे अतिरिक्त झाले असून संबंधितांचे वेतन सदरील शाळेने थांबवले असल्यामुळे संबंधित शिक्षकाची उपासमार होत आहे. तसेच भगवान पालघर यांचा पेन्शन प्रस्ताव जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेला आहे व श्री दत्ता देशमुखचा सेवा ज्येष्ठता सुनावणी 2 वेळेस लांबणीवर जाणीवपूर्वक प्रलंबित आहे. या सर्व प्रकरणासंदर्भात संघटना पातळीवर वारंवार शिक्षण अधिकारी यांना पत्रव्यवहार करण्यात येत असून संबंधित याबाबत कोणतीही योग्य कार्यवाही करत नसल्यामुळे तीव्र निदर्शने करण्यात येत असल्याचे संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितले. यावेळी उपोषणकर्त्यांसह जिल्हा अध्यक्ष श्री रमेश आंधळे, सचिव श्री संजय येळवंते, केंद्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष श्री ज्ञानोबा वरवटे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्रेमदास राठोड, आरेफ कुरेशी, प्रा मारुती तेगमपुरे, जगनराव वाघमोडे, प्रद्युम्न काकड, हाकीम पटेल, दीपक शेरे, नारायण मुंढे, तुकाराम पडघम, गजानन खरात, रंगनाथ सोन्नी, लंकेसर, अचलखांब, भापट नाडे, शिवाजी कायंदे, भगवान पालकर, कुठे सर यासह जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.